उत्पादन शुल्क विभागाच्या विविध पथकांनी ठाणे जिल्ह्यामध्ये अंजूरगाव खाडी, कालवारगाव, छोटी देसाई, मोठी देसाई खाडी, अलिमघर, दिवा खाडी, माणेरेगाव या ठिकाणी हातभट्टी केंद्रांवर छापे टाकले. या मोहिमेतील कारवाईमध्ये बारा गुन्हे नोंदवले असून त्यामध्ये एकूण एकवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये जप्त केलेल्या साहित्यामध्ये पंचावन्न हजार दोनशे लिटर रसायन, पस्तीस लिटर गावठी दारू, दोन डिझेल इंजिन आणि इतर हातभट्टी साहित्याचा समावेश आहे. नाशवंत मुद्देमालाचा जागीच नाश करण्यात आलाय, तर दोन डिझेल इंजिन जप्त करण्यात आले आहेत. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांनी अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, ठाणे आणि डोंबिवली विभागातील निरीक्षकांच्या पथकानं ही कारवाई केली आहे, असं कोकण उपायुक्त पवार यांनी कळवलं आहे.